विद्यापीठाचा 74वा पदवी प्रदान समारंभ, दीक्षांत समारंभ दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाचं जे पाटकर हॉल आहे चर्चगेट आवारामध्ये विद्यापीठाचा 74वा पदवी प्रदान समारंभ, दीक्षांत समारंभ दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता विद्यापीठाचं जे पाटकर हॉल आहे चर्चगेट आवारामध्ये तिथे होणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की या विद्यापीठाची स्थापना 1916मध्ये भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी केलेली आहे. संस्कृता स्त्री पराशक्ती हे या विद्यापीठाचं ब्रीदवाक्य आहे. त्याचबरोबर या 74व्या दीक्षांत समारंभामध्ये एकूण 15,346 विद्यार्थिनींना पदवी पदविका प्रदान केल्या जाणार आहेत. यामध्ये 12,046 पदवी, 2460 पदव्युत्तर, 130 पदव्युत्तर पदविका, 707 पदवीपूर्व पदविका आणि 3 प्रमाणपत्र, त्याचबरोबर 46 PhD विद्यावाचस्पती या डॉक्टरेट पदवी देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी विद्यापीठाचे माननीय कुलपती तथा महाराष्ट्राचे राज्यपाल श्री CP Radhakrishnan हे या दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर ज्योती पारीख, कार्यकारी संचालक, Integrated Research and Action for Development IRADE या प्रमुख वक्त्या म्हणून दीक्षांत अभिभाषण करणार आहेत. या पदवी प्रदान समारंभाला उपस्थित राहण्याबद्दल साठी विद्यापीठाच्या कुलगुरू माननीय प्राध्यापक उज्ज्वला चक्रदेव, प्रकुलगुरू प्राध्यापक रुबी ओझा, कुलसचिव विलास नांदवडेकर, संचालक डॉक्टर संजय नेरकर यांनी सर्व विद्यार्थी, पालक आणि संलग्न असलेल्या महाविद्यालयातील शिक्षक विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. SNDT महिला विद्यापीठाचे एकूण 5 कॅम्पसेस आहेत. चर्चगेट, जुहू, पुणे, श्रीवर्धन, पालघर आणि चंद्रपूर असे एकूण 5 कॅम्पसेस आहेत. विद्यापीठामध्ये 39 विद्याशाखा, 13 कंडक्टेड कॉलेजेस म्हणजे संचालनाधीन महाविद्यालय आहेत, 2 मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्स आहेत, 12 केंद्र आहेत, 3 कक्ष आहेत आणि 5 ऑटोनॉमस कॉलेजेस म्हणजे स्वायत्त महाविद्यालय आहेत. आणि भारताच्या एकूण 7 राज्यामध्ये 380 संलग्नित महाविद्यालयं आहेत या विद्यापीठाची.